Hello, welcome to back my YouTube channel. तर <coughs> आवाज थोडा चेंज वाटेल माझा, कारण मला सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे आवाज बदलून गेलेला आहे माझा. आणि आता आम्ही आहोत रेल्वे स्टेशनवर. आता वाजता आहे सकाळचे 11 आणि आम्ही चाललो आहे घरी. आणि इकडे बघा, अधिरा रुसून बसलेली. अधिरा, इकडे बघ बेटा, तिला पाहिजे रे कुरकुरे. तर चला मग, आमचा प्रवास कसा होतो व्लॉग कंटिन्यू करा. कुठे जायचं म्हटलं तर खूप घाईघाई होऊन जाते. सकाळी तरी 5:45 वाजेपासून उठलेली मी. सोबत खायला पण बनवायचं होतं मला. कोबीची भाजी, पोळी, खिचडी असं बनवलेलं आहे मी. तर खूप घाईघाई होऊन गेली. घाईघाईत आवरलं. दरवेळेस म्हणते की म्हणजे लवकर उठू. यावेळेस मी विचार केला होता की म्हटलं लवकर उठू आणि पटापट होऊन जाईल, जाताना घाईघाई होणार नाही. पण घाईघाई होऊन जाते, काही ना काही राहूनच जातं. काय चूचू चूचू बघते अधिरा. आम्ही इकडे एकांत येऊन बसलेलो आहे. पा, कोणीच नाही इथे जास्त. इकडे आम्ही मथुरा वृंदावन 2 दिवसाआधीच फिरून आलो आणि तिथून आल्यानंतर आम्हाला जायचं होतं खाटू श्यामचं दर्शन करायला. उदयपूर, जयपूर इकडे पण जायचं होतं फिरायला. पण तब्येत खूप खराब होऊन गेली आणि वाटतं आपल्याला की जाऊ जाऊ, पण ना फिरून फिरून आहे ना आपलं तब्येत खूप खराब होऊन जाते, खूप थकवा येतो. तर आम्ही 2 दिवस आराम केला आणि म्हटलं चला आता हा सुट्ट्या तर काही म्हणजे काही वेस्ट नाही घालायच्या, तर <coughs> घरी जाऊ म्हटलं. इमर्जन्सीमध्ये तिकीट केलं आणि दरवेळेसपेक्षा आम्हाला म्हणजे ना जास्त पैसे खर्च करून तिकीट करावं लागलं, कारण तिकीट अवेलेबल नव्हते आणि आम्ही खूप म्हणजे 3 दिवसाआधीच आम्ही तिकीट केलं त्याच्यामुळे. पण मग thanks God की तिकीट होऊन गेलं आमचं आणि आम्ही आता निघालेलो आहे घरी. मागच्या वेळेस गेलो काही 20-22 दिवसांची सुट्टी होती आमची, पण मग अधिरा म्हणजे घरी गेल्यावर लगेच आजारी पडली होती. तर आम्हाला म्हणजे कळलंच नाही की सुट्टी कशी चालली गेली. तर खूप एक्साइटमेंट आहे की घरी जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ. तर पाहू आता ही सुट्टी आमची कशी जाते कशी नाही.
आता आमचं चालू आहे जेवण आणि आम्ही घरूनच जेवण घेऊन येतो, कारण ट्रेनमधलं जेवण मला बिलकुल नाही आवडत. फ्लावरची भाजी, पोळ्या आणि ही आपली मसाल्याची खिचडी. झोप ग, जा पप्पांजवळ झोप, जा. जा ऊपर जा. मम्मा टाटा बाय बाय. झोपा आता, मम्मा एकटी बसते खाली. सो जाओ.
चहा पितोस?
आता आम्ही पोहोचलो
नाही दादा ना, तो झाला मी भाऊ. थांब ना भाऊ, दूध देतो ना मी, थांब ना.
थांब बेटा थांब.
मग दूध त्याला खाशील का? दूध त्याला खाशील? हा खाशील का पण?
आता झाशी आली आणि 4:30 वाजेपासून झोपलो होतो आम्ही, तिघे जण झोपलो होतो आणि आता वाजता 6. उठलो आणि आधी चहा घेतली आणि तिला करते जेवण. तिने आज सकाळपासून खाल्लेलंच नाही, थोडंफार कुरकुरे खाल्लं होतं बस. आता तिला भूक लागलेली तर तिचं भाजी पोळी खाणं चालू आहे. नाटकं करते. कुठे रे बेटा?
एकदम सामसूम आहे, कोणीच नाही डायरेक्ट. काय रे बेटा, कुठे चला प्लीज बाहेर? पप्पा येत आहे, पप्पांसोबत जायचं मग.
चला. बोल, चला. कधी चला बोला.
9 वाजून गेले आणि आज काही लवकर झोप लागणार नाही, कारण दुपारी खूप झोपलेलो आहे आणि एकटं एकटं खूप बोर होत आहे आणि अजून जास्त ही बोर करते अधिरा.
<laughs> मला सांग तू कुठे आहे? तू कशात बसलाय बघ.
हे बघा,
तू कशात बसलाय सांग.
तीनच जण येत आम्ही, तर तिला आहे ना बिलकुल करमत नाहीये. ती परत परत म्हणते पप्पा खाली उतरा, खाली उतरा.
आलदा तू हो पडला असताना भाऊ. हा पहिले माशी बोलव ना इकडे.
पळशील ना बाळा. उद्या सकाळी तरी 6 वाजता आम्ही चाळीसगावला उतरू, त्याच्यानंतर घरी.
तू माशी बोल, मला सांग तू कुठं बसलाय?
आता थोड्या वेळात थोडा वेळ थांबतो, अजून भूक नाही कारण दुपारी लेट जेवण केलं होतं.
दादा वा ऐकणार आहे मी.
थोड्या वेळात जेवण वगैरे करतो आणि मग झोपू.
अय यार पडशील ना.
पळशील रे. हो
हा बोलो बेटा.
बघा आम्ही काय करतोय, आम्ही नेल पेन लावतोय बघा. घरून विसरली होती मी नेल पेन लावायचं, तर आता जेवण वगैरे झालं आणि आम्हाला झोप पण येत नाहीये, तर म्हटलं चला नेल पेन काढली, नेल पेन लावून घेऊ म्हटलं. ए दाखव हात दाखव. हे बघा आमचा बेड वगैरे लावून झाला.
आपको 500 रुपीज पर डे के हिसाब से फाइन देना पड़ेगा. सेम केस इस बंदे के साथ भी हुआ, इसने कार्ड क्लोजर की रिक्वेस्ट
आता वाजले सकाळचे 6 आणि आता चाळीसगाव येण्यात ये, तर आता उतरूच आम्ही 10-15 मिनिटमध्ये. सामान पण पूर्ण काढून ठेवलेलं आहे आम्ही. आणि हा दुसरं उठल्या उठल्या चालू आहे, तिला कुरकुरे पाहिजे. आता उतरायचा टाइम झाला. ए पा चलो.
1 मिनिट बाकी राहिला. दादा.
मस्त अशी साडी वेअर केलेली आहे. 8 वाजले होते आम्हाला घरी यायला. तर आता आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे घेतला आणि आता मी बनवते पोहे. हे बघा, हा आमचा किचन, हा असा किचन आहे. तर चाळीसगाववरून बसने आलो आम्ही. चाळीसगावपासून 20 किलोमीटर आहे आमचं गाव. तर आम्ही तरी 6:30 वाजता चाळीसगावला उतरून गेलो होतो. तिथून मग ऑटो करून बस स्टँडला गेलो. तिथून मग थोडा वेळ बसचा वेट केला आणि त्याच्यानंतर आलो आम्ही घरी. आणि इथे उतरलो होतो आम्ही पिलखोडला. त्याच्यानंतर आम्हाला घ्यायला आले होते, तर मग बाईकने आम्ही घरी आलो. चला मग आता पोहे बनवते, भूक लागून गेलेली आहे, नाश्ता वगैरे करतो. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.